तर बघा मी काय बनवते जेवाय आज. लय वेळ झालाय बघा आज आवरायला मला. तिकडे आहे माझी हे. इकडं बटाटा आहे आपला. हो का, ही ही डोळ्याला काय लागलं बघू इकडे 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 लवकर. ही ना शहाणी नाही बाया, डोळ्याचा उद्योग करून गेलो का काय एवढं लय येड्यागत करते, लय लय रट खाते मग. लय भूक लागली पण आता कधी काय व्हायचं म्हणून जरा थांबले बघा. उशीर झालाय मला आवराय का ना. चल. खाणार आहे का तुझी? तिला थोडं ठेवलं बघा. आता ही आधी हलवते. माझी मम्मी असा बटाटा करते, त्याच्यामुळे मला आवडते. लय भारी लागते बघा. थोडीशी हळद टाकायची अशी, थोडासा कांदा फक्त थोडंसं नॉर्मली आपल्याला पाहिजे असलं तर, नाही तर नाही टाकायचं. आता हे डबा, हे डबा लसूण यात ठेवते मी आणि इकडं असं ठेवते आता. लय खराट होत नाही मला आवडत भाज्या. मला जेवढ्या वेळाने आवडतं तेवढ्याच भाज्या आवडतात. मी खारट कधीच खात नाही, मला आवडतच नाही. हा, लय सुंदर वास सुटला, तुम्हाला दाखवते थांबा. माझ्या पुरताच केलंय मला, हे आले तर खाते, कामावर डायरेक्ट आल्यावर मग तसं खात नाही. तर एकाच बटाट्याचं केलंय, लय नाही केलं जास्त. भाजीला काहीच नव्हतं, डाळ भात माझ्या काय नरड्यात नुसतं होणार नाही म्हणलं, मला जोडीला काहीतरी लागतं. केलंय मी अजून एक मला हो का. अगं बाय, अय्यो बेकार दुखतं.
लाईक लाईक करा, सबस्क्राईब करा.
पडलं काय ते
नाही ना पडलं.
पडलं, आदळगत पडलं असं.
एनर्जी ड्रिंक या सर्वांनी माझा प्यायला प्यायचं का? हो.
संपल की तुझं.
हं?
तुझं संपल.
काय?
ही ज्यूस.
संपू दे, जाऊ दे, काय करायचं ठेवू.
अगं मम्मी, त्यापेक्षा तुला भेटणारच नाही काय.
ओके सर, मधल्या गॅसवर ठेवती. बारीक गॅस आहे. मोठ्या गॅसवर ठेवलं की चालायचं नाही बघा. बघा, या सर्वांनी बटाट्याची भाजी खायला हवा. आता ही झाल्याशिवाय तर खाणार नाही.
बडे वाव, छोटे वाव.
आमचं टोपलं जुन्या पद्धतीचं आहे बघा. चपात्या आहेत केलेल्या बघा. चपात्या आहेत केलेल्या. ही बेसन पोळी केली ती दिदीला डब्याला दिलती ना, त्यातलीच बेसन पोळी राहिलेली तीच ठेवली. आता हे चपात्या ह्या डब्यात ठेवते अशा. बेसन पोळी बी दाखवते खा. मिठाची, मी तिखट नाही खात, मिठाची.
मम्मी धर.
हम्म? तिखट नाही माझ्या नरड्यातच जात नाही. मिठाचं जाळणेच खाते मी. जाऊ दे, मला थोडं जरी तिखट लागलं ना, मला काही सुचतच नाही. सगळं तिथे इकडं.
ही बघा एनर्जी ड्रिंक.
एनर्जी ड्रिंक. दीदी जेवली बरं का. तुम्ही म्हणता दीदीला अजून उपाशी ठेवले का, पण पुरीला जेवाय घातली मी. खाल्लंय पिल्लंय तिने.
मम्मी, काय खाल्ले?
वरण भात.
वरण भात.
इकडे येऊ नको भाजल. खराब ते ह्यात पाणी वाईट टाकाय पाहिजे होतं, नाही टाकलं. वाफेवर शिजल म्हणलं. खराब ते. ज्यूसची बाटली मोठी आणणार होती, पण काय झालं, वज कुठं एवढ्या लांबून घेऊन यायचं म्हणलं नाही जमत आपल्याला. आता रिलायन्स मॉलला गेली का नाही, मग घेऊन येईल बघा. अजून तर नाही गेलो, सामान भरायचं आम्हाला. तांदूळ बिंदूळ आमचा संपलाय. तांदूळ
माझा एक नंबर फ्रॉक आहे.
तुम्हाला शॉपिंग दाखवायची, पण आता नंतर दाखवीन. टाइम भेटला की शॉपिंग दाखवीन.
माझा एक नंबर फ्रॉक आहे ना माझी मम्मी दिलेलं मस्त आहे.
दिलेला, घेतलेला नाही, दिलेला.
मस्त आहे, एक नंबर. आता टाइम नाही भेटणार.
नाही का?
पण काय कपडे नाही.
हा, तशीच बसलीस का काय नालाय का?
सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा. कुणी कुणी लाईक केलं नसेल तर लाईक करा.
बायो. ही भांडी आता जेवल्यावर भांडी बाय माझी काय.
आणि मला गळ्यातलं बी घेतलंय मम्मीनी.
सर सरक, लयच बोलती चुरू चुरू पोरगी माझी. अयो, कोणी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. म्हणजे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि माझ्या चॅनेलला सपोर्ट करा, प्लीज सपोर्ट करा. बाकी काय नका करू.
नाही आवडले ते नका करू, आवडलं असेल
लय गरम होतं इकडं, लय गरम होतंय बघा, काय सुद्धा नाही. आता उन्हाळा चालू व्हाय झालाय म्हणजे, पण तर बरंच आम्ही इथं तो दीदी तर कशी करते हुबला कावाने. गपकी. हो का, ही बाटली का नाही, ह्या बाटली होती हो का, टुचली बिचली तर केवढ्यात होईल का नाही. ना अभ्यास आता पडलाय, ती अभ्यास कशी नाही करती बघतीच. टिफिन खोटं नाही सांगत, उठून करती पोरगी, एवढंसं सुद्धा घास खात नाही जेवणाचा, माघारी घेऊन येते. आणि असं लेकर म्हणतात भूक लागली भूक लागली, ही कधी जिंदगीत म्हणणार नाही वाडी चिडाया. आकी घरातली आमच्या म्हणते ती हाय बोख्यावानी पोरगीच का अशी. आता काय बोलायचं सांगा. अवतार तर नुसता अवतार झालाय. तिला स्कूलमधनं घेऊन आली नका. आता बटाट्याची भाजी राहिलेली होती, मला खायला केली. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मग, bye bye.
Bye, see you, doctor.
Doctor काय म्हणते?